जुन्या वादातून जीवे मारण्याचा प्रयत्न. मंगळवार 14 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजताच्या सुमारास त्यांचा मुलगा शेख सज्जाद शेख अकबर वय 28 यास त्याच्याच घरासमोर राहणारा जावेद शाह यासिन शाह वय 40 व त्याचा भाचा गुड्डू तात्या उर्फ मोहम्मद अहफाज मोहम्मद जावेद वय 25 यवतमाळ यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार शहर पोलीस ठाण्यात शेख अकबर शेख रोशन यांनी दिली. कुंभारपुरा येथील कब्रस्तानच्या गेटसमोर त्याच्यासोबत जुन्या भांडणावरून जाणीवपूर्वक वाद करून त्याला जीवानं मारण्याच्या उद्देशानं जावेद शाह यानं लोखंडी पाईपनं आणि अहफाज यानं चाकूने पोटात व शरीरावर इतर ठिकाणी वार करून शेख सज्जाद याला जीवानं ठार मारण्याचा प्रयत्न केला. जखमीच्या वडिलांच्या तक्रारीवरून यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात जावेद शाह, यासिन शाह आणि मोहम्मद अहफाज मोहम्मद जावेद यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 109 3, 5 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याची गंभीरता बघता ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी डीबी पथकास त्वरित कामी लावलं. पथकातील सहपोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे, उपनिरीक्षक गणेश सपकाळ, रावसाहेब शेंडे, प्रदीप नायकवाडे, गौरव ठाकरे, पवन नांदेकर, अभिषेक वानखडे यांनी तात्काळ सावरगडमध्ये लपून बसलेला एक आरोपी मोहम्मद अहफाजला एका तासात अटक केली.